नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आम-, अ, घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. नक्की जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या माध्यमातून अनेक आश्वासनं जी आहेत ती, अ, देण्यात आली होती. त्यातीलच एक आश्वासन म्हणजे लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये करण्यात येईल जर महायुतीचं सरकार येईल तर. तर आता जर आपण पाहिलं तर महायुतीचं सरकार येऊन ह्या ठिकाणी सुरळीत सुरू आहे आणि अनेक निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात येतात, परंतु लाडक्या बहिणीचा हप्ता वाढवणं किंवा लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता देणं या संदर्भात अजूनही कोणता निर्णय जो आहे तो झालेला नाहीये. परंतु आज जी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली या बैठकीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. त्यातीलच एक निर्णय म्हणजे आता लाडक्या बहिणींचा, अ, जो हप्ता आहे तो कुठेतरी आता कमी येऊ शकतो. एकूण आठशे महिला लाभार्थी आहेत ज्या या संपूर्ण योजनेमध्ये आहेत. अ, त्या आठशे महिलांना आपण जर पाहिलं तर आता सरकारच्या माध्यमातून जो हप्ता, अ, दीड हजार रुपये यायचा म्हणजे पंधराशे रुपये यायचा, तो हप्ता आता कुठेतरी हजार रुपये कपात होऊन त्यांना पाचशे रुपयेच येणार आहे. याचं कारण म्हणजे या आठशे महिला आहेत या, अ, केंद्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या देखील लाभार्थी आहेत. नमो शेतकरी योजना जी आहे ती केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येते आणि या शेत, अ, ह्या संपूर्ण योजनेमध्ये ज्यांच्या नावावरती शेती आहे, ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे ते ह्यासाठी संपूर्णपणे पात्र ठरतात आणि एकंदरीत ह्या संपूर्ण योजनेमध्ये एकूण बारा हजार रुपये जे आहेत ते महिलांना दिले जातात आणि ह्या बारा हजार रुपयांचा टप्पा जो आहे तो दर महिन्याला हजार रुपये अशा प्रकारे असतो. तर आता या ज्या आठशे, अ, लाडक्या बहिणीच्या ज्या लाभार्थी आहेत तर त्यांना आता कुठेतरी हप्ता कमी येण्याचं कारण म्हणजे हेच आहे, कारण की त्यांचं नाव नमो योजनेमध्ये म्हणजे नमो शेतकरी योजनेमध्ये देखील आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून त्यांना दर महिन्याला हजार रुपये मिळतात आणि त्याचमुळे आता त्यांना आपण जर पाहिलं तर लाडक्या बहिणीचा हप्ता कमी, अ, कमी येणार आहे, तोच म्हणजे दीड हजार जे यायचे ते आता कपात होऊन त्यांना पाचशे रुपयेच मिळणार आहेत. त्यामुळे मोठी नाराजी आहे ती, अ, या संपूर्ण, अ, योजनेसंदर्भात किंवा या सरकारच्या निर्णयासंदर्भात जी आहे ती लाडक्या बहिणींच्या माध्यमातून कुठेतरी व्यक्त केली जाऊ शकते. परंतु या संदर्भात अधिक माहिती, अ, या ठिकाणी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ते काय म्हणाले हे पहा.
योजनेत ज्या महिलांना फायदा मिळालेला आहे त्यांना आता आपण पैसे कसे देणार आहोत, त्यांना विभागून देणार आहोत. एक हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे आणि पाचशे रुपये लाडकी बहिणीचे असे आपण करणार आहोत.
मी आपल्याला परत सांगतो, मूळ जी आर मध्ये ज्या गोष्टी गोष्टी ज्या बाबी नमूद होत्या त्या बाबी ला अनुसरून जेवढे पात्र लाभार्थी होते सर्वांना ही योजना मिळत होती आणि ती योजना अशाच पद्धतीने पुढे सुरू सुरू राहील. किंबहुना जे एकवीसशे रुपयाचा सरकारने आश्वासन दिलं होतं, आपल्या सर्वांना कल्पना आहे की दरवर्षी महाराष्ट्र सरकारच्या महसुली जमामध्ये वाढ होते. सरकारचं उत्पन्न दरवर्षी खूप एका ग्राफने वाढत असतो आणि जेव्हा पैसे सरकारचं उत्पन्न तेव्हा सरकार त्या पैशाचा योग्य विनियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या विभागाला तरतूद वाढवून देते. त्या धर्तीवर जेव्हा सरकारचा महसुली जमा जमामध्ये ज्या पद्धतीने वाढ होईल त्यानुसार नमो शेतकरी सन्मान योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, लाडकी बहीण योजना असो, या सर्व योजनेच्या लाभार्थ्याला टप्प्याटप्प्याने जे वचने सरकारने निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्राच्या जनतेला दिली होती ते वचने पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्न करेल आणि त्या सर्व वचनाची पूर्तता करेल.
या संपूर्ण निर्णयाबाबत स्पष्टीकरण राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. नक्की जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवण्यात यावा यासाठी कुठेतरी मागणी जी आहे ती महिलांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळाली होती आणि एकंदरीत महायुती सरकारच्या माध्यमातून ह्या संदर्भात आश्वासन देखील देण्यात आलं होतं, परंतु हे आश्वासन अजूनपर्यंत तरी पूर्ण झालेलं नाहीये. परंतु सरकारच्या माध्यमातून हा नवा निर्णय जो आहे तो घोषित केल्यानंतर महाराष्ट्रातील लाडक्या भगिनींमध्ये जर पाहायला गेलं तर कुठेतरी नाराजीचा सूर जो आहे तो उम उमटायला सुरू झालेला आहे. परंतु या संदर्भात आता ह्या संपूर्ण प्रकरणी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची काय भूमिका असणार, त्यांची काय प्रतिक्रिया असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण निर्णयाप्रकरणी आपली प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.